शोकसभा नावलेंच्या निधनानंतर तुम्ही इथं आजपासून देखील
जवळचा कार्यकर्ता.
सुनील नावले हा माझा अतिशय जवळचा कार्यकर्ता म्हणण्यापेक्षा माझा मित्र होता. माझ्या राजकीय जीवनाच्या सुरुवातीपासून त्यानं मला साथ दिलेली होती. माझ्या जेवढी जीवनामध्ये राजकीय स्थित्यंतर झाली तेवढी त्यांनी राजकीय स्थित्यंतर स्वतःच्या जीवनात देखील घडवून घेतलेली होती. कुणबी समाजाचा देखील नेता होता, सामाजिक कामामध्ये अग्रेसर होता, रत्नागिरी अर्बन बँकेचा व्हाईस चेअरमन होता. त्याच्या जाण्यानं शिवसेनेचं फार मोठं नुकसान झालंच आहे, पण माझं देखील वैयक्तिक फार नुकसान झालंय. पण ज्यामुळं प्रकृतीकडे दुर्लक्ष केल्यामुळं त्याचा मृत्यू झाला, कारण त्याला शुगर होती आणि या सगळ्या धकाधकीच्या जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये त्याचं स्वतःच्या प्रकृतीकडे दुर्लक्ष झालं. म्हणूनच या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या पदाधिकाऱ्यांना मी विनंती केली की ठीक आहे, राजकारणामध्ये पाठीपुढे होऊ शकतं, पण जर आपल्याला भरपूर वर्ष राजकारण करायचं असेल तर प्रत्येकानं स्वतःची प्रकृती देखील चांगलं ठेवण्याची आवश्यकता आहे आणि त्याच्यासाठी देखील उपक्रम राबवण्याचा निर्णय सुनीलला आदरांजली म्हणून आम्ही ठरवलेला आहे.
तर एक पॉलिटिकल मीनाताई ठाकरे यांच्या त्यावर जो रंग फेकण्यात आला, पावसकर नामक व्यक्ती ज्या त्याला अटक करण्यात आली आणि त्याचं असं म्हणणं आहे की ठाकरे बंधूंनी माझ्या प्रॉपर्टीच्या वादामध्ये हस्तक्षेप केला, त्यामुळे त्याचा राग धरून मी हा प्रकार केला.
त्यानं जो काही जबाब दिला आहे किंवा जबाब दिलेला असेल, मला माहित नाही हा जबाब दिला आहे किंवा काय ते, असा जर जबाब असेल तर ज्यांच्याबद्दल जबाब दिला आहे त्यांनी बाकीचं राजकारण करण्यापेक्षा हे आत्मचिंतन केलं पाहिजे. कारण काल ज्या पद्धतीनं ज्या आविर्भावामध्ये सरकारला टार्गेट करून बोलण्याची सुरुवात केली होती तेच कदाचित ह्या स्टेटमेंटना आता अडचणीमध्ये आले असतील. आणि हे देखील मी ऐकलंय किंवा वाचलंय की तो जो व्यक्ती आहे त्याचा चुलत भाऊ काहीतरी युबीटीचा पदाधिकारी आहे किंवा असं आहे, आणि त्यांच्यामध्ये वाद जो आहे त्याच्यामध्ये दोघांनी लक्ष दिलं नाही, युबीटीच्या पक्षप्रमुखांनी आणि अन्य लोकांनी, म्हणून त्या रागानं केलंय. पण हे सगळं आम्ही प्रसार माध्यमातून ऐकतोय, बघतोय. ही जर गोष्ट खरी असेल तर ज्यांनी काल मोठा उद्रेक करण्याची भूमिका घेतलेली होती त्यांनी त्याचं आत्मचिंतन केलं पाहिजे. परंतु जरी असं असलं तरी हे जे त्यांना धाडस केलेलं आहे की मासाहेबांच्या पुतळ्यावर रंग मारायचं, हे अतिशय नीच कृत्य आहे, निंदनीय आहे. त्याच्यावर कठोर कारवाई पोलिसांनी करावी ही आमच्या शिवसेनेची आणि आमची सगळ्यांची मागणी.
सर, राहुल गांधींनी आज पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेत मतदार याद्या सॉफ्टवेअरने हायजॅक झाल्याचा दावा केलेला आहे आणि अन्य काही आरोप केलेले आहेत.
स्वतःच्या महाविकास आघाडीच्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या मतदानाच्या अगोदर हे महाशय देशामध्ये येतात, त्याच्यामुळे त्यांचं काय गांभीर्यानं घ्यायचं?
तर नवीन नवीन मद्य विक्री परवाना देण्याला अखेर सरकारने स्थगिती दिलेली आहे. त्यावर काही दिवसांमध्ये रान देखील पेटलेलं होतं त्या संदर्भात.
कसं कुठं रान पेटलं होतं?
नवीन मद्य विक्री परवाना
महाराष्ट्र शासनाच्या सरकारमध्ये काही कॉन्शियस क्लिअर ठेवून ते निर्णय घेतले असतील तर त्या संबंधित विभागाचा प्रश्न आहे.
साहेब, काल हातखंबामध्ये आपण गेला होता.
साहेब, शरद पवार साहेब असं म्हणतात
हातखंबा हा जवळजवळ आता अपघाताचं एक म्हणजे जीव जाण्याचे एक ठिकाण झालंय. काय आपण पाहणी केली, काय त्याच्यातून मार्ग निघणार आहे का?
मी स्वतः काल त्या स्पॉटवर होतो. मुद्दा असा आहे की रस्त्याचं काम जे चालू आहे तिथल्या 200 मीटरच्या कामाच्या संदर्भामध्ये काही अडचणी निर्माण झाल्या होत्या, त्या आता दूर झालेल्या आहेत. त्याच्यासाठी स्पीड ब्रेकर कसे असावे, त्याच्यासाठी बॅरिगेटिंग कसे असावे, त्याची बैठक देखील सकाळी 7:30 वाजता झालेली आहे. त्याच्यामुळे ते प्रमाण कमी होईल. परंतु ते प्रमाण जरी कमी झालं किंवा ते प्रमाण जरी थांबलं तरी हायवे पूर्ण करणं ही प्रायोरिटी आमची आहे. 2 महिन्यामध्ये किंवा 3 महिन्यामध्ये पुलाचं काम पूर्ण होणार.
शरद पवार साहेब असं म्हणतात की महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र लढू असं नाही. स्पष्ट संकेत मी आज कोल्हापुरात असं वक्तव्य केलं.
पवार साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी 50-55 वर्ष महाराष्ट्रामध्ये राजकारण केलंय, देशामध्ये राजकारण केलंय. त्यांच्या वक्तव्याला काहीतरी